तर नमस्कार पब्लिक, आपल्याला करायची आज रक्षाबंधन सेलिब्रेट. आपल्या आलेल्या आहे बहिणी, दोन दोन बहिणी आलेल्या आहे आणि आता आपण जाऊ डायरेक्ट त्यांच्याकडं. इथंच बसलेली आहे म्हणजे ती. ही माझी माझी मोठी बहीण आहे. आणि मला काय म्हणायचं आता, बरं ते जाऊ दे. हा, रक्षाबंधन कधी होतं?
रक्षाबंधन होतं नऊ तारखेला.
आणि आज किती तारीख आहे?
आज दहा तारीख.
आणि मला किती बहिणी आहे?
तुला आहे चार महिने.
मला आणि रक्षाबंधनला मला राखी बांधली का कोणी?
नाही मग आता घर
तुमच्या चारीपैकी कोणी तरी आलं का?
नाही आलं.
का बरं नाही आलं? आणि तुम्ही आज कस का राखी बांधायला आले मग?
आता घरची पण हे असतं ना.
तुम्हाला आता गिफ्ट बिफ्ट काही शॉर्ट नाही आलं काय घरचे बी?
ठीक आहे, चालेल. घर पण बघावं लागतं ना.
आज तशी आले या रक्षाबंधनला, ते बी रात्री.
मग तुला गिफ्ट तुला गिफ्ट द्यायचं नाही म्हणून तू असं ग- बोलतोयस का काय मला बोल ना तू.
ही ही नाही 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 द्यावा
तसं काय नाही,
हो, तुला गिफ्ट द्यायचं जीवावर आला काय मला?
याला मी मागाशी सांगितलं होतं आवरा.
घरची पण जिम्मेदारी असते.
नाही नाही नाही, मी मी जी जी बहीण ना रक्षाबंधनला येणार होती ना, तुला एकदम स्पेशल म्हणलं एखादी तरी येईन चारी पैकी, एका बी नाही आली.
तू गेला होता का आणायला?
नाही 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 नाही, अजिबात नाही.
तू गेला होता का आणायला?
बरं ही तरी नमुने आत्ते अशी आहे.
आणायला गेला होता.
दुसरा एक नमुना तुम्हाला दाखवतो मी. ती आली आज आणि तिने ना राख्या बिख्या काहीच नाही आणलंय. तिच्याकडे जाऊ आता आपण. पळू नको तू इकडं तिकडं, तू इकडं तिकडं पळू नको, लवकर इकडे ये. बाबा ही एक नमुनी आज आलेली आहे, रक्षाबंधन होऊन गेलेला आहे.
हाय
हाय काय हाय, राख्या कुठं आहे?
राख्या ना येतात रे.
अरे रक्षाबंधन होऊन चार दिवस झाले आणि अजून हिने राख्या नाही बांधल्या. मला तुला पटत आहे का?
हॅलो गाईज, रक्षाबंधन होऊन फक्त वन डे झाला, आज सेकंड डे. आज आम्ही आत्ताशी संध्याकाळी आलोय सात वाजता.
मग बस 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 लक्ष नाही नको मारू तू एवढी. तू मला ये बाय बाय इकडे. हिने हिला म्हणलं मी ना मी चाललो होतो, मला एक प्रोग्राम होता, मी गेलो. हिला म्हणलं मी येतो तोपर्यंत नाही नाही राख्याच नाही आणेल आणि मी पेढे बी नाही आणेल म्हणे. आता तुला वीसच रुपये टाकणार आहे.
अरे मला प्रेम प्रेमाचे शब्द दे फक्त आणि माझ्या भावनाच पडणार.
ओ ओ ओ ओ भगवान, ओ भगवान, उठाले म्हणजे देखो भाई.
नो मनी. ए भगवान उठा इसको.
हा पायी काय म्हणजे आ पहा आता हिने राख्या नाही आणलेल्या. आमच्या मातोश्री इथं स्वयंपाक करते.
अरे काय करू रे?
तो नाव सांग चल.
तू चल ना.
तन्मय अतुल बिरारे.
आणि नीट सांग ना,
तन्मय अतुल बिरारे.
पूर्ण सांगायचं.
माझे नाव
माझे नाव तन्मय अतुल बिरारे.
आणि हे दोन चिल्ले पिल्ले. आता एकाने एकाने तुम्हाला नाव सांगितलंय, एकाने तुम्हाला नाव सांगितलंय, हा याचं नाव सांगेल.
हे आमचे टिंगू बिंगू एक मोटू एक पतलू.
नीट नाव सांग रे तुझं, तुझं नाव काय?
माझं नाव सुबोध अतुल बिरारे.
हां ठीक आहे. आणि हे आपल्या त्या मोठ्या बहिणीचे दोन चिल्ले पिल्ले, हा एक तन्मय आणि हा सुबोध.
हा आमचा.
हे दोन्ही हुशार आहे, दोन्ही दोन्ही सोन्यासारखे पोर आहे.
अरे बाप, हे आमचे आहेत लहाने बंधू.
सुट्टी आली का बाई?
ती मला नाही म्हणली
या मोठ्या सिस्टर निनबाई.
बरोबर. कोणाला सुट चारीपैकी एका बहिणीला सुट्ट्या नव्हत्या,
दुपारी.
नाही नाही म्हणली नाही ती ती म्हणे आता सुट्टी देण्यावर आहे म्हणे.
डायरेक्ट जागेवर.
आता पुढच्या टायमाला ना सकाळी जरी आलं तरी चालेल.
थोडे जण.
बास बास झालं ना आता किती?
पाच वेळा आहे ना बाळा.
बर.
दोन वाण दिले आम्हाला, आता ही चारवी आहे.
चारवी आहे.
अरे चौथी ना रे. शाळा शिकला का तू?
हम्म?
तो त्या मावशीवर गेला ना देव तोंड वर करून. आत्ताशी आली, राख्या नाही आणल्या ना मग पंचायती आणून राहिली बा कॅमेऱ्याच्या मागून. दोन दोन रुपये टाका.
हा देते ना, आहे नाही काय बॉक्स मध्ये अजून आहे.
सुट्टे दोन दोन रुपये टाका नेला.
घे ना.
आता खाऊन घे.
नंतर पडतो ना.
ए ते ताट आण नाही तर पैसे टाकायचे ना त्याच्यात. तसे तुला वीसच रुपये टाकायला पाहिजे, पण मी दोनशे.
किती गिफ्ट दिलं मला, उशीर आले म्हणून दोनशे भेटले काय?
तुला वीसच टाकायला पाहिजे, तू उशीर आणली पण दोनशे घ्या आता तू काय.
म्हणून का?
जगात वेगळी प्रथा डायरेक्ट आमच्या घरी उरे वातावरण मला दिसू राहिली.
थांबा, मला पाय पडू.
ते केक दुसरा आणला का?
आय गप्पा.
पड ना पटकन. काय बोलते राव तू?
काठी घे, काठी, काठी घे, काठी, काठी घ्या बाय.
उलट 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 करतोय भाऊ, पाहिलं का?
यो बिन लाजा,
तीच म्हणली ना का पाया पडू दे मला.
उलट कोणी पडायला पाहिजे भाऊ?
हा बिन लाजा बहिणीला पाया पाडायला लावतो.
सर उठ, आपल्या बाबाच पाया पडू दे ना, उठ ना.
भाऊच्या पण पाड ना.
त्याच्या त्याच्या थोबडी घाल.
त्याचं गिफ्ट आहे का हे? पाय पडतो भावाच्या.
काय बोलते राव तू?
ए, सरक रे. अरे बाई, तू पहिली लाईन बाजूला हट, बाजूला पटकन.
हा हा पाय हे पाय, आई कायच आई काय म्हणून राहिली पाय.
हा चुकलाय मग एका पडले ना दे.
हा माय बी पाड भाऊ आता मला नाही माहिती. हा मा- हा, पण काय म्हणजे काय असणार राव?
पडू काय पडले?
काय?
हा, झालं का?
अरे वा.
किती झाले टोटल?
हा सहा.
किती किती को- कोणती म्हणली?
तुला किती झालं रे? मोज बरं.
एक दोन तीन चार पाच सहा, सहा झाले.
साई अं, साई
तू दादाचं पाहून सांगितलं ना तू सहा झाले.
मुंबई.
तुला मोजता येत नाही ना?
मग येते ना.
मोज बरं मग. तुला दात किती? दात मोज असे वरचे दात मोज नाही.
नाही हो. ए- एक
एक हे असे पुढचे मोज फक्त इथले एवढे चार.
एक दोन तीन चार पाच सहा,
अरे पडला.
हा
सहा दात पडले.
सहा राख्या मारल्या, सहा दात पडले.
सारा
सहा सहा राख्या बांधल्या, सहा दात पडले तुय.
हा.
दादा काय म्हणून राहिला पाय?
चल पाहू मला बत्ती जात आहे का?
हे असं कसं हसतो यो यार, मला पाहू दे एकदा. यास करी राव असा.
प्रॉपर्ली म्हणलं पाहिजे ना काय.
काळे जरा माणसं आहे तुम्ही.
सरक रे, चलो बाजूला.
जाऊ दे. मला सगळं सगळं घर मला आगाव म्हणतं, ही पोरीचं कोणी काही म्हणतं का नाही? अरे बाप भगवान, तिला म्हणून राहिलो खाली वैस आई इकडे सरक थोडी.
अरे ते काय जायला दिली नाही.
हा झालं ओके. रक्ष रक्षाबंधन सेलिब्रेट झालं. एकाच बहिणी राखी बांधली. ही राखी बांधायची बाकी अजून, याचा नंतर व्लॉग आहे. चला संपला विषय. एक फोटो काढू दे. आणि अशा प्रकारे हा व्लॉग संपलेला आहे. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला शंभर टक्के सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. संपला विषय.